दिल्लीच्या लाल किल्ला परिसरातील भीषण स्फोटाला चार दिवसही होत नाही तो जम्मू काश्मीरच्या श्रीनगरमधील nowgam police station शुक्रवारी चौदा नोव्हेंबरच्या रात्री मोठा स्फोट झाला. या स्फोटात आतापर्यंत एकूण नऊ जणांचा दुर्दैवी मृत्यू झाला असून सत्तावीस जण गंभीर जखमी झाल्याचं सांगण्यात येत आहे. मृत झालेल्या व्यक्तींमध्ये बहुतेक जण फॉरेन्सिक टीम, पोलीस आणि सरकारी अधिकारी व कर्मचारी होते. शुक्रवारी रात्री उशिरा अकरा वाजून बावीस मिनिटांनी झालेला हा स्फोट सीसीटीव्ही मध्ये कैद झालाय. काही प्रत्यक्षदर्शी आणि सीसीटीव्ही फुटेजनुसार हा स्फोट इतका जोरदार होता की पोलीस ठाण्याच्या इमारतीचा मोठा भाग उडून गेला. आजूबाजूची अनेक वाहनं आगीत सापडली. आगीचे आणि धुराचे लोट आकाशात उडताना दिसत होते. मृत व्यक्तींच्या शरीराचे अवशेष तीनशे फूट अंतरावर विखुरलेले होते. ढिगाऱ्याखाली आणखी काही लोक अडकल्याची सुद्धा भीती आहे. स्फोटानंतर रुग्णवाहिका आणि पोलिसांच्या वाहनांच्या सायरननं रात्रीची शांतता भंग पावली आणि जखमींना ताबडतोब रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्यांच्यावर ब्याण्णव आर्मी बेस आणि सोरा येथील S K I M S रुग्णालयात उपचार सुरू आहे. गंभीर जखमी झालेल्यांची सध्या मृत्यूशी झुंज चालू आहे. आधी दिल्ली आणि आता श्रीनगर लागोपाठ होणाऱ्या या स्फोटांमुळे देश हादरून गेला. पण nowgam police station हा भीषण स्फोट कसा घडला, याचा व्हाईट कॉलर टेरर मॉड्यूलशी कसा संबंध आहे? दिल्ली स्फोटानंतर श्रीनगरमधील nowgam police station तपासाचं केंद्रबिंदू का बनलं होतं? एकोणीस ऑक्टोबरच्या दिवशी या भागात असं काय घडलं होतं की त्यानंतर देशातील मोठ्या कटाचे धागेदोरे उलगडू लागले? सविस्तर जाणून घेऊयात या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा आणि आपण पाहत आहेत दे दणका. केवळ दिल्लीच नव्हे तर दहशतवाद्यांकडून अनेक मोठी शहरं टार्गेट करण्यात आली होती. ऑपरेशन सिंदूर नंतर शत्रू राष्ट्रांकडून पद्धतशीरपणे नियोजन करण्यात येत होतं. त्याची सुरुवात झाली एकोणीस ऑक्टोबरला. एकोणीस ऑक्टोबरच्या सकाळी श्रीनगरच्या नौगाम भागात जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेचे काही पोस्टर्स चिटकवलेले आढळले. पोलीस आणि सुरक्षा दलांना धमकी देणारे हे पोस्टर्स आढळल्यानंतर या प्रकरणाचा तपास सुरू झाला. सीसीटीव्हीच्या आधारे पोस्टर्स चिटकवलेल्या तिघा जणांना ताब्यात घेण्यात आलं, ज्यांच्यावर पूर्वी देखील दगडफेकीचे गुन्हे दाखल होते. श्रीनगर पोलिसांना तपासात असं आढळून आलं की वैद्यकीय आणि इतर व्यावसायिक क्षेत्रात काम करणाऱ्या सुशिक्षित लोकांचा एक मोठा गट पाकिस्तानसाठी काम करतोय. त्यानंतर श्रीनगरचे S S P doctor Sandeep Chakravarti यांनी हा ट्रेंड लक्षात घेता संपूर्ण चौकशीचे आदेश दिले. तपास सुरू झाला आणि भयंकर कटाचे एक एक धागेदोरे उलगडू लागले. जैश ए मोहम्मदचे पोस्टर्स चिटकवल्याप्रकरणी डॉक्टर आदिल अहमद या सूत्रधाराला सात नोव्हेंबरला युपीमधून अटक करण्यात आली. त्यानंतर देशात काहीतरी मोठं कांड घडणार आहे त्या दृष्टीने प्रत्येक राज्याच्या एटीएस पथकांना सूचना देण्यात आल्या. आठ नोव्हेंबरला लगेच गुजरात एटीएसनं एक मोठी कारवाई केली. डॉक्टर मोहिउद्दीन सय्यद, ज्यानं चीनमधून एमबीबीएस केलं होतं, त्याला व त्याच्या दोन साथीदारांना अटक करण्यात आली. त्यांच्याकडून तीन पिस्तुलं, तीस काडतुसं, एरंडीचे चार लिटर तेल, तीन मोबाईल आणि दोन लॅपटॉप जप्त केले गेले. हे एक मोठं दहशतवादी सिंडिकेट होतं, जे एरंडीच्या बियांपासून तयार केल्या जाणाऱ्या रेसिन नामक विषाच्या माध्यमातून भयंकर हल्ल्याचा कट रचत होतं. दहा नोव्हेंबरच्या सकाळी जम्मू काश्मीर पोलिसांनी अशी घोषणा केली की त्यांनी हरियाणातील फरीदाबाद ते लखनौ येथे केलेल्या कारवाईत तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट आणि दोन हजार नऊशे किलो स्फोटकं जप्त केली आहेत. या दहशतवादी मॉड्यूलमध्ये सहभागी असणारा फरीदाबाद येथील डॉक्टर मुजम्मिल गनई, जो हरियाणातील अल फलाह विद्यापीठात प्राध्यापक आहे, आणि पुलवामा येथील डॉक्टर आदिल अहमद यांना अटक केली. त्यांच्यासोबत डॉक्टर शाहीन शाहिद या महिला डॉक्टरला सुद्धा अटक झाली. सोबतच काही काश्मीरी साथीदारांनाही पोलिसांनी अटक केली. डॉक्टर उमर नबीला हे अटक सत्र माहिती झाल्यानं त्याला भीती होती, त्यामुळे त्यानं अटक होण्यापेक्षा दिल्ली स्फोटाचा प्लॅन आखला आणि तो अंमलात सुद्धा आणला, ज्यात त्याच्यासह तेरा नागरिकांचा मृत्यू झाला. गंभीर जखमी झालेल्यांवर अजूनही उपचार सुरू आहेत. दिल्ली स्फोटानंतर महत्वाची सगळी शहरं हाय अलर्ट करण्यात आली. दहशतवादी हल्ल्यांच्या दृष्टिकोनातून तपास सुरू झाला. बहुतेक डॉक्टर दहशतवादी हे अल फलाह विद्यापीठाशी संबंधित होते, त्यामुळे साहजिकच हे विद्यापीठ कट्टरतावादाचं केंद्र बनलंय की काय असं बोललं जात आहे. शुक्रवारी चौदा ऑक्टोबरला सुरक्षा दलांनी पुलवामा येथील रहिवासी डॉक्टर उमर नबीचं घर जमीनदोस्त केलं. शुक्रवारी रात्री अकरा वाजून बावीस मिनिटांनी श्रीनगरच्या नौगाम पोलीस ठाण्यात मोठा स्फोट घडला. याच पोलीस ठाण्यापासून सगळा तपास सुरू झाला होता, म्हणजेच एकोणावीस ऑक्टोबरच्या तारखेपासून. प्राथमिक माहितीनुसार स्फोटाचं कारण असं सांगण्यात येत आहे की फरीदाबाद येथील डॉक्टर मुजम्मिल गनई याच्या भाड्याच्या घरातून जप्त केलेल्या स्फोटकांचे नमुने घेत असताना ही घटना घडली. तपासाचे भाग म्हणून पोलीस स्फोटकांचे नमुने घेत होते. नौगाम पोलीस ठाण्यात जप्त करण्यात आलेली तीनशे साठ किलो अमोनियम नायट्रेट व इतर स्फोटक पदार्थ ठेवण्यात आलेले होते आणि दंडाधिकाऱ्यांच्या उपस्थितीतील ते सील केले जात होते. निष्काळजीपणामुळे हा स्फोट झाल्याचा संशय आहे. दुसरा संशय असाही व्यक्त केला जातोय की पोलीस स्टेशनच्या परिसरात उभे असलेल्या आणि जप्त केलेल्या कारमध्ये I E D blast लावण्यात आला होता. त्या स्फोटात जप्त केलेल्या अमोनियम नायट्रेटच्या साठ्याचा देखील स्फोट झाला. महत्त्वाचं म्हणजे जैश ए मोहम्मद या दहशतवादी संघटनेशी संलग्न असणाऱ्या पी एफ एफ या जम्मू काश्मीरमधील फुटीरतावादी गटानं या हल्ल्याची जबाबदारी स्वीकारल्याचं सांगण्यात येत आहे. याची सत्यता काय ते आता पुढील तपासात समोर येईल. पण हे असं घडू शकतं याचं कारण म्हणजे इंटरस्टेट टेरर मॉड्यूलचा पहिला एफ आय आर याच नौगाम पोलीस ठाण्यात नोंदवण्यात आला होता. हे पोलीस स्टेशन तपासाचं मुख्य केंद्र होतं, त्यामुळे आता या ठिकाणी घडलेल्या स्फोटाकडे सुरक्षा एजन्सीज तपासाविरुद्धचा सूड म्हणून पाहत आहेत. दरम्यान एवढ्या मोठ्या संख्येनं उच्च शिक्षित लोक सुद्धा पाकिस्तानी दहशतवादी संघटनांकडे कसे आकर्षित होत आहेत, स्वतःच्या देशाविरुद्धच मोठमोठे कट का प्लॅन करतात, यावर सध्या मोठी चर्चा रंगली आहे. तर या व्हिडिओबद्दल तुम्हाला नक्की काय वाटतं कमेंट करून कळवा आणि दे दणकाला सबस्क्राईब करायला विसरू नका.